सलग आठवडाभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने मंठा तालुका अक्षरशः उद्ध्वस्त केला आहे. नद्या नाले तुडुंब भरले. शेतजमिनी जलमय झाल्यामुळे आणि शेतकऱ्यांचे कष्टाचे पीक डोळ्यादेखत वाहून गेले. सोयाबीन, कापूस, तूर, मूग यांसह हंगामी पिकांची वाट लागली, तर सुपीक माती वाहून जाऊन शेतजमिनी दलदल बनल्या आहेत. या प्रलयंकारी पावसामुळे शेतकऱ्यांचे जगणे अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहे. घरात धान्य नाही, गुरांना चारा नाही, पुढील हंगाम पेरण्यासाठी बियाणे व साधनसामग्री नाही. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना मुलांच्या शिक्षण फीपासून औषधोपचार व दैनंदिन खर्चासाठीही शासनाकडे हात पसरावे लागत आहेत. या गंभीर परिस्थितीकडे शासनाने तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक होईल, असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला आहे. तालुकाध्यक्ष श्रीवश्री बाळासाहेब भगवान खवणे यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधीमंडळाने तहसीलदार मंठा यांना निवेदन सादर करत सरसकट व सर्वसमावेशक मदत तात्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे.
दैनिक चालू वार्तामध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी सूरज दवणे. आज आपण मंठा येथील तहसील कार्यालयासमोर आहोत की आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने शासनाला जे मंठा तालुक्यात पावसाने थैमान घातलेलं आहे आणि सर्व पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शासनाकडे दुष्काळाची मागणी करण्यासाठी आज संभाजी ब्रिगेड तहसीलदारामार्फत प्रशासनाला निवेदन देत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज आपण तहसील कार्यालयासमोर आलात, आपल्या काय काय मागण्या आहेत?
आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं जे काही मागच्या आठवड्याभर जे काही पावसाचं थैमान घातलेलं आहे, या पावसाच्या थैमानामुळं सर्वसामान्य जे काही शेतकरी आहे, जे काही शेतातील पीक आहे, ते पीक जे काही नासाडी झालेलं आहे, त्या पिकाची सरसकट फक्त पंचनामे न करता सरसकट सर्व शेतकऱ्यांना मदत द्यावी या आशयाचे निवेदन आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. खरं तर मागील अनेक दिवसापासून या पावसाच्या थैमानामुळे जे काही शेतकऱ्यांनी कसं बसं कोणत्या ना कोणत्या प्रकारे कर्ज घेऊन कशा ना कशा पद्धतीने आपलं पीक शेतामध्ये पेरणी केलं होतं आणि शेतामध्ये पेरणी केल्यानंतर त्याला खत आसन, औषध आसन सर्व खर्च करून आपल्या पोटाच्या जे काही गोळा आहे, पोटाचा जे काही मुलगा आहे, मुलगाच्या गोळाप्रमाणे आपल्याला त्याचं जतन केलेलं होतं आणि जतन केल्यानंतर जे काही पावसानं थैमान घातलेलं आहे, अक्षरशः जे काही शेती आहे आणि शेतीमधलं पीक आहे हे पूर्णतः जलमय झालेलं आहे, नदीचं स्वरूप त्याला आलेलं आहे. एवढंच काय तर काही काही गावामध्ये पूर्ण जमीन ही खरडून गेलेली आहे. त्याच्यामुळं संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की आपण फक्त जे काही पारंपरिक पंचनाम्याचे नाटक न करता सर्व जे काही मंठा तालुका आहे हा सरसकट त्यांना सर्व शेतकऱ्यांना काय करावी, मदत द्यावी. यासाठी आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने माननीय तहसीलदार यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि जर या निवेदनाचं योग्य पद्धतीने जर तुम्ही सर्व मंठा तालुक्यामध्ये फक्त पाहणी न करता जर मदत जाहीर केली नाही तर येत्या काळात संभाजी ब्रिगेड या सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन या तहसील कार्यालयावर जे काही बैलगाडी मोर्चा असेल तो बैलगाडी मोर्चा आणण्यात येईल. एवढं या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा.
जाहीर करा, जाहीर करा.
ओला दुष्काळ जाहीर करा.